मस्त गरमागरम अनारसे. दिवाळी झाल्यावर आमचं फराळ चालू आहे. अनारसे केले मी आता. अंशू.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. काल व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या ताईंनी वाट पण बघितली असेल आणि मला पोस्ट टाकायलाही जमलं नाही. काल मी दिवसभर घरी आरामच केला, कुठे गेली पण नाही, पण व्हिडिओ टाकायला काही विशेष पण नव्हतं म्हणून मग मी व्हिडिओ नाही बनवला. आणि आज आहे कार्तिकी एकादशी, तर एकादशीचा सर्वजण उपवास करतात, पण मी स्वयंपाक बनवला आहे कारण काल पण उपवास होता मला सोमवारचा आणि उद्या पण प्रदोषचा उपवास असणार आहे, त्यामुळे मग मी एकादशीचा उपवास केला नाही आणि एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा लागतो, पण उद्या आहे प्रदोष, तर मी प्रदोषचाच उपवास करणार आहे, त्यामुळे उपवास केला नाही. बऱ्याच ताई विचारतील म्हणून सांगते. आता इथे मस्त टोमॅटोची चटणी बनवली, रील आली असेल तुम्हाला तर मी व्हिडिओ पण टाकलेली आहे यूट्यूबला, आणि तांदळाची भाकरी.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आज मी ना छान अशी मस्त पनीर दम बिर्याणी केलेली आहे, खूप भारी झाली आणि मातीच्या भांड्यामध्ये बनवली आज. आणि तुम्हाला दाखवते, तर ही बघा मस्त झालेली आहे. सकाळचा स्वयंपाक आमचा. आता मी ना खाऊन घेते. चला तुम्ही पण या माझ्यासोबत खायला आणि नक्कीच रेसिपी बघितली असेल तर करून पण बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी झालेली आहे. चला
एका ताईंनी मला खूप वेळा कमेंट केली की डॉलरच्या फ्रेमविषयी माहिती सांगा, तर माझ्या घरामध्ये डॉलरची फ्रेम मी लावलेली आहे. यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या आधीच मी ते आणलेली होती आणि त्यामध्ये ना अमेरिकन डॉलर आहे, पण मला खरोखर अमेरिकन डॉलर येतात. तर हा माझा अनुभव. आता काय खरं काय खोटं हे माहीत नाही, पण त्या ताईंनी मला विचारलं म्हणून मी दाखवते. तर आपण घरात येताच आपल्याला दिसली पाहिजे अशा प्रकारे ती लावा.
मी आता माहेरी आली आहे. लहान्या बहिणीने फोन केला होता सकाळी, ते आहे तर म्हटलं चला,
मला एक चमचा दे.
तिला पण बिर्याणी आणली खायला.
तुला आण ना. ए छान आहे. काय असं आणि जा ना तू रोज, आमचे वजन वाढतील थोडेसे.
नको नको वजन कमी करायचे.
हम्म?
अरे पूजाच्या लग्नामध्ये आपल्याला डान्स करायचा आहे. पाहिलं ना माझा भाऊ संगीत मध्ये तू नाचणार आहे ना, तब्येत कमी कर मग.
असं कोण म्हणतं तब्येत कमी असणाराच व्यक्ती नाचतो, तब्येत असणारा पण व्यक्ती नाचतो.
नको पण बारीक झाला तर अजून भारी दिसल.
जाऊ दे बा.
ए जया, ही टोमॅटोची चटणी खूप भारी झाली, खाऊन बघ, त्याच्यासोबत काही भारी लागल. अरे बापरे, अंशूने किती छान छान वेण्या घातल्या आज. बघू शाळेत गेली होती का साई? ए साई, तू पण मस्त वेणी घातली का, शेंडी घातली का? ए बाई नुसती उड्या मारती.
खाई ना ग, छान आहे ना ग बिर्याणी आहे. अंशू बघ कशी बघते.
तुम्ही दोघं बहीण भाऊ असे उपास असल्यावर दादा काही पण आणून खाल का जैन सागऱ्या.
मामी, ओ मामी, ऐका ना, अंशू तिकडे गेली तिने उष्टी पाडली असती.
कंगवा का बरं लावलाय डोक्याला? हम्म.
तिची ते फेशियल.
अंशू बसून खाई ना. साई तुला खायचा का?
नाही खाणार ती, तिखट आहे ना बाळा.
नाही तिखट नाही एवढा, तिखट नाही भात का ग जया?
तिखट नाही खायचंय का तुला? बसा दोघे एकत्र बसा. अंशून तुम्ही दोघे तरी एकत्र बसा.
काय ग पिठले डवळ डवळ आहे.
पावडा राहतो ना आपला पावडा, एवढा तीन तुकडा होता
अहो तसंच आहे म्हणून मग आई म्हटलं गुळ कमी, मी त्यांना म्हटलं होतं गुळ कमी, पण करून पा पहिल्यांदा.
एवढा आवडतो खाली होतं नाही येते मसाला डोसा या फडची एवढा मसाला डोसा
का बरं?
बाद झालं, बाद झालं.
होता या फडची एवढा.
तुम्हाला उपास आहे ना?
हा.
ही कढाई ठेवू का अर्चना?
हा.
म्हणजे बघायला जातात नाही.
मस्त मी आता अनारसे बनवणार आहे. अनारसेचं पीठ आहे ना आईने बनवून ठेवलं. माझ्या घरात आहे ना मोठं लायटर आहे, मला हे घ्यायला कसं तरी झालंय हातामध्ये, सवय पडली ना मोठ्या लायटरची. <laughs> अर्चना
आमचं छोटं लायटर आहे. आम्हाला आमच्या घरात, तुमच्या घरात आलं आम्हाला ते मोठं लायटर कसं तरी वाटत.
हा तुम्हाला कसं तरी वाटतं, मला सवय झाली. आता मी ना मस्त गुळाच्या अनारस्या बनवते. मी नाही तयार केलं पीठ, पण आई आहे ना दिवाळीला आमच्या सर्वांसाठी करत राहते, पीठ तयार करून ठेवती घरच्या घरी. बघू आता जमताय की नाही. काय ग मिक्सरला बारीक केले का तांदूळ?
गिरणी.
गिरणीत केलं का? दूध दे थोडस.
आपल्या घरातलेच चोवीस सीट झाल्या. तो सांगतो आज माका एवढी मजा येईल, एवढी मजा येईल का बस.
कुठं हो ताई? जाऊ जाऊ.
केलं तर एक दीड तास आपलं जेवायला ऑर्डर याला त्याला जाते.
चला या गरम गरम मस्त अनारसे खायला.
स्वयंपाक करायला एक तास आणि जेवायला अर्धा तास, अर्धा तास वाढतो पण बिल किती कमी होतं.
अजून केली नाही, करते मी.
मस्त आता गरम गरम गुळाच्या अनारसे बनवते मी. मला आहे ना अनारसे खूप आवडती आणि मी काही घरी पीठ तयार केलं नाही, पण आई आमच्या सर्वांसाठी ना पीठ तयार करून ठेवत असते, कारण आम्ही सर्व बहिणी माहेरी आल्यानंतर आहे ना मस्त गरम गरम अनारसे करतो आणि खातो. तर आज तर सर्वांना एकादशीचा उपवास, मला सागरला जयाला नव्हता आणि लहान लहान मुलं, तर आमच्यासाठी बनवते. थोडंसंच पीठ घेतलं मी आणि अनारसे ना अशी फुगली नाही, कारण अर्चनाने पीठ तयार केल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे ते पीठ गार झालं. कारण अनारस्याचं पीठ आहे ना दोन दिवस तरी बाहेर पाहिजे, त्यामुळे ते आमतं आणि अनारसे ना मस्त जाळीदार होते, पण छान झाले टेस्टला. चहा पण ठेवलेला होता अर्चनाने सर्वांसाठी, तर सर्वांना उपवास होता म्हणून. आणि मला आहे ना अशा गरम गरम केल्या केल्याच आवडतात खायला, तर खूप भारी झाल्या, टेस्टी झाल्या होत्या, फक्त त्या अशा फुगल्या नाही. आणि पुढे रूममध्ये बसून सर्वजण गप्पा मारताय, तर व्हिडिओमध्ये खूप सारा आवाज तुम्हाला ऐकायला येतोय, खूप गोंधळ होतो ना सर्वजण एकत्र आल्यानंतर. मिस्टर पण आलेले होते.
झाले का अनारसे खाऊन? कशी होती? एक नंबर. तोंडातली खाऊन घे. तू खाल्ली का? मस्त गरमा गरम अनारसे. दिवाळी झाल्यावर आमचं फराळ चालू आहे. अनारसे केले मी आता. अंशू अजून घ्यायचे का?
अंशू तुला नको खाऊ, खोकशील.
छकुली उचल, छकुली घे ग. हे गरम गरम गरम. साई तुला घ्यायची का?
मोठ्या बहिणीची पुतणी, तिला पण अनारसे दिले मी खायला. आणि जयाला जायचं होतं घरी, तर तिला पण खायच्या होत्या गरम गरम अनारस्या, तर मी तळल्या आणि तिलाही दिल्या, तिला पण आवडल्या. तर जया जास्त येत नाही माहेरी, सणाला किंवा काही फंक्शन असलं, कार्यक्रम असलं त्याच वेळेस ती तुम्हाला दिसते.
मी करते पण आहे.
पूजा, पूजाचा नवरा, अं, ताई ताई राहुल
आहे.
तुला जायचंय, तू खाई ना.
यांचे पाचशे टन आपले पाचशे.
लहानी बहीण चालली आहे तिच्या घरी.
अगोदर बाई तयारी असली का मनी सेव्हिंग असतात.
मस्त झाले बरं का अर्चना.
कसे झाले?
गुळ नका टाकू, एकदम बरोबर लागली.
नको टाकू ना.
गोळी आहे, गुळाची गरज नाही आहे पिठाला.
चहाला चहा पावडर कमी झालेली आहे.
हम्म, चहा पावडर कमी म्हणून ढवळा ढवळा दिसतोय, वाईट वाईट दिसतोय.
संध्याकाळचे पाच सव्वा पाच वाजले होते. अर्चनाने सर्वांसाठी मस्त चहा बनवला आणि आता जया पण चालली आहे तिच्या घरी, तर जाण्याच्या वेळेस ती सर्वांच्या पाया पडते. आमच्याकडे अजून पण मुली सासरी जाताना किंवा माहेरी जाताना, सणाला किंवा कोणत्याही कार्यक्रमाला जाताना पाया पडल्याशिवाय जात नाही. जया सर्वात लहान बहीण आहे आमची, पण सर्वात जास्त शिक्षण तिचंच झालं आहे, तर तिने बी एड केलेलं आहे, पण कुठे जॉबला वगैरे जात नाही ती, कारण तिच्या घरचं पण सर्व काही चांगलं आहे आणि इथे सिन्नरमध्येच राहायला आहे ती पण. आम्ही सर्व बहिणी सिन्नरमध्येच आहोत. सागरदादाही तिच्या पाया पडला आणि आमची फॅमिली अशीच आहे, सर्व ताईंना आवडते.
ए आता जागरणाला ते दहा दिवसांनी लगेच दिसतोय तो आता पाय.
अगं जागरण आहे आता.
जागरणाला
आदल्या दिवशी ते बघ का.
नवे कपडे नाही घातले का त्याला?
सई पप्पी घे ना आता.
अरे अजून त्याला नवे कपडे नाही घातले.
नवे घरी गेले आता, नवीन कपडे घरी.
अंशू पण दिली का पुढं? अंशू तू कशाला चालली आतूच्या घरी?
घेतली नाही.
आतूला सोडवायला चालली अंशू?
उतरव.
हा जागरणाला आदल्या दिवशी ये. <laughs> आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. मी आली घरी आणि हा गाऊन मी आज घातलाय, त्या दिवशी आणले होते ना नाशिकवरून, तर त्यातला हा एक अशा प्रकारे दिसतो. चला आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. पूजा पण संध्याकाळी येईल, तर बघू आपण ती आल्यानंतर पुन्हा बोलते तुमच्याशी.
ती काय म्हणतात, ऐक ना ऐक ना, ती आजी नाही का ती ओवाळायला आलती मला कोणच्या आत्या, तिने ना ऐक ना, तिने ना ते ओवाळायला टोपीमध्ये गेले, तांदूळ टाकले का रक्क्या मध्ये अटकून बसले होते, काढता येत नव्हते नाही का, असे एक एक वडायचं निघत नव्हते.
लईच वाढलं ना केस.
आमचं सर्वांचं जेवण झालेलं होतं. पूजा पण आलेली आहे आणि पूजाच्या हातामध्ये ना पत्रिकेचा मायना आहे. तर पत्रिका छापण्याच्या आधी ना एक प्रिंट काढून देत असतात, तर ती ते बघत होती. पत्रिका छापताना आहे ना बऱ्याच चुका होतात, काहींची नावं राहून जातात, त्यामुळे ते चेक करायला देत असतात. आणि राहुलचं चाललं होतं की माझ्या केसांना तेल लाव, म्हणून मी त्याच्या केसांना आता तेल लावून चांगले मालिश करते. खूप जास्त केस वाढले राहुलचे, कारण तो आहे ना कटिंग करत नाही, त्याला केस आहे ना थोडे मोठे करायचे होते. बऱ्याच ताई म्हणतील आता राहुलला कटिंग करायला सांगा, पण पूजाच्या लग्नामध्ये त्याला केस थोडे वाढवायचे आहे, त्यामुळे तो काही कटिंग करत नाही. बारीक केस केल्यानंतर त्याचा चेहरा चांगला दिसत नाही असं तो म्हणतो. आणि मी जे तेल लावते ना राहुलला, तर ते खोबरेल तेलच आहे. मी नाशिकवरून आणलेलं होतं लाकडी घाण्याचं, ज्यामध्ये काहीच केमिकल नसतं, एकदम नॅचरली असतं ते. तर ते तेल डोक्याला लावल्याने, केसांना लावल्यामुळे ना केस वाढतात पण आणि चांगलं असतं. तर मी पण लावत असते हेच तेल. हिवाळ्यामध्ये तर केस खूप रुक्ष होतात, तुटतात, गळतात आणि त्वचा पण कोरडी बनते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये आठवड्यातून दोनदा तीनदा तरी केसांची तेलाने ना छान अशी मालिश करायची त्वचेची. तर त्यामुळे ना मग केस ना गळायचे थांबतात आणि असे रुक्ष होत नाही. आता राहुलचे केस इथे बघताय तुम्ही खूप जास्त वाढलेले आणि दाट पण खूप आहे. आमचे सर्वांचेच केस आहे ना खूप जास्त दाट आहे. तर राहुलच्या केसांची आता मी मालिश करण्यासाठी जे घेतलेलं आहे ना हातामध्ये, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण मी ते आणलेलं होतं मार्केटमधून, तीस रुपयाचंच आहे. पण ते मालिश करायला घेतलं की त्याने ना असे गुदगुल्या होतात आणि खूप छान वाटतं, अंगावर काटा येतो म्हणून तो असा करतोय. केसांना तेल न लावताय ना त्वचेला तेल लावायचं आणि त्वचेला आहे ना हळूवार बोटाने मसाज करायचा. राहुलच्या केसांची छान अशी पाच एक मिनटं मालिश केली आणि त्यानंतर आहे ना जाड दाताचा कंगवा असतो ना त्याने केस विंचरायचे. म्हणजे जे तेल आपण त्वचेला लावतो ना ते सर्व काही व्यवस्थित त्वचेमध्ये मुरतं आणि छान मस्त केस वाढतात आणि गळायचे पण थांबतात. आता राहुलच्या केसांना मी लावलं तेल, माझ्या केसांनाही पण तेल लावायचं आहे. मी पण आठवड्यातून दोनदा पचपचीत तेल लावून घेत असते डोक्याला. पूजा खूप छान मालिश करते, तिला सांगितलं मी. आणि बॉटलच्या झाकणाला होल पाडलेलं आहे मी, तर त्यामुळे ना तेल पण छान मस्त सोडता येतं. तर चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.